लोकसभा निवडणुकीला काहीच दिवस शिल्लक राहिलेत. अशा पक्षांनी काही जागांवरती आपले उमेदवार जाहीर करत प्रचाराचा गुलालही उधळला. महाविकास आघाडी जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे, पण अशातही काँग्रेसने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करत बारा उमेदवारांना मैदानात उतरवले. याच यादीतील चर्चेत नाव म्हणजे रश्मी बर्वे. रश्मी बर्वे यांना रामटेकमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. रश्मी बर्वेंची जनमानसातील ओळख आणि काम पाहता त्यांच्या विजयाची खात्री देखील दिली जात होती. रश्मी बर्वे या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत आणि काँग्रेस नेते सुनील केदार यांचे कट्टर समर्थक असलेल्या बर्वे यांना पक्षातून देखील मोठा पाठिंबा होता. मात्र आता निवडणुकीच्या तोंडावर रश्मी बर्वेंना मोठा फटका बसला आणि त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आलाय. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा फटका बसलाय. काँग्रेसच्या रामटेकच्या उमेदवार रश्मी बर्वे यांना उमेदवारी अर्ज बाद झालाय. रश्मी बर्वे यांचे जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलं. त्याचं झालं असं की रामटेकची जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. अशा जात पडताळणीचा मुद्दा महत्त्वाचा होता. मात्र विरोधकांनी हाच मुद्दा चांगलाच रंगवला. रश्मी बर्वेंचे जात वैधता प्रमाणपत्र मिळवताना कायदेशीर प्रक्रिया पार पाडण्यात आलेली नाही असा दावा करण्यात आला. सुनील साळवे नावाच्या व्यक्तीनं याबाबतची तक्रार दिली होती. त्यामुळे रश्मी बर्वे चांगल्याच अडचणीत सापडल्या. तक्रारीनंतर सामाजिक न्याय विभागाने जात पडताळणी समितीला कारवाई करण्याचे आदेश दिले. बर्वे यांच्या निवडणूक लढवण्यामागे मोठी अडचण निर्माण झाली. या प्रकरणामुळे बर्वेंची न्यायालयात धावपळ सुरू होती. अर्ज छाननीची वेळ अठ्ठावीस मार्चला दुपारी तीन वाजेपर्यंत होती. पण राज्य सरकारच्या न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने हा निर्णय घेतला आणि अखेर त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला. दरम्यान रश्मी बर्वेंच्या जात पडताळणी प्रकरणाची चौकशी सुरू असताना काँग्रेसने दुसरा उमेदवारी अर्ज देखील दाखल केला होता. डमी उमेदवार म्हणून रश्मी बर्वे यांचे पती श्यामकुमार बर्वे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आता रश्मी बर्वे यांचे पती श्यामकुमार बर्वे यांनीही अर्ज दाखल केला असल्यामुळे ते रामटेकमधून काँग्रेसचे उमेदवार असणार आहे. त्यामुळे आता रामटेकमध्ये शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे विरुद्ध श्यामकुमार बर्वे यांच्यामध्ये थेट लढत पाहायला मिळणार आहे.